दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.
भाजप महायुतीचे जळगाव मतदारसंघातील उमेदवार स्मिता वाघ व रावेर मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे यांचा उमेदवारी अर्ज गुरुवारी भव्य शक्ती प्रदर्शनासह दाखल करण्यात आला. दोघे उमेदवारांनी सकाळी लवकर जाऊन अर्ज दाखल केला. त्यानंतर दुपारी शिवतीर्थ मैदानापासून रॅली काढण्यात आली. रॅलीतील खुल्या वाहनावर दोघे उमेदवार व त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन, पालकमंत्री गुलाबराव पाटील, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील, आमदार सुरेश भोळे आदी नेते मंडळी उपस्थित होती. रॅली स्वातंत्र्य चौकात पोहोचल्यावर तिथे सभा घेण्यात आली. तिथे उपस्थित जनसमुदायाला नेत्यांनी व उमेदवारांनी संबोधित केले. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
हा बहिणाईचा जिल्हा आहे. हा आमच्या झाशीच्या राणीच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा जिल्हा आहे. हा आमचा संत सखाराम महाराजांचा जिल्हा आहे. हा आमचा संत मुक्ताईचा जिल्हा आहे. आणि ह्या जिल्ह्यामध्ये आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने ह्या ठिकाणी आणि नेत्यांनी जो काही विश्वास दाखवला त्या माध्यमातून आज या ठिकाणी मी फॉर्म भरलेला आहे, माझा अर्ज दाखल केलेला आहे आणि मला विश्वास आहे की जनता ही विकासाच्या मागे धावणारी आहे. काल परवा कोणीतरी मला अबला म्हटलं आणि मला अबला म्हणून माझ्या 10 लाख माता भगिनीचा त्यांनी अपमान केला आहे आणि या अपमान करणाऱ्यांना येणाऱ्या 13 तारखेला ही जनता आपला कशी सबला आहे हे दाखवून देण्याचं काम ही माझी जनता त्या ठिकाणी करणार आहे. आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींवर, आपल्या सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी केलेल्या 10 वर्षाच्या कामावर, आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे मोदीजींनी जे काही रामाचं प्राणप्रतिष्ठा केली त्याच्यावर, आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे जे 370 कलम रद्द केलं आणि खऱ्या अर्थानं काश्मीरला मोकळा श्वास निर्माण करून देणाऱ्या मोदीजींवर आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे ज्या मोदीजींनी आपल्या सगळ्या गरिबांच्या डोक्यावर छत्र उभारलं. आपल्याला सगळ्यांना विश्वास आहे हा देश स्वच्छ करण्याचं काम मोदीजींनी केलं आणि त्या विश्वासावर ही जनता आपल्या सगळ्यांना निवडून देईल हा सगळा मला या ठिकाणी विश्वास आहे. आज सगळ्या विरोधकांना हे लक्षात येईल की त्यांनी काल आम्हाला आव्हान केलं होतं, आमच्यावर वाटेल तसे ताशे ओढले होते, पण कोणतीही जनता ही संस्कृत आहे, जनतेला कळतं की कोणाच्या पाठीमागे राहायचं आणि कोणाला त्यांचं जागा दाखवून द्यायची. मला वाटतं ह्या विश्वासावर मी आपल्या सगळ्यांना आव्हान करणार आहे की येणाऱ्या 13 तारखेला आपण सगळेजण प्रचंड ऊन आहे, उन्हाची पर्वा न करता आपण आपला हक्क बजावणार आहात आणि ज्या पद्धतीने देशाला पुढे नेण्याचं काम मोदीजींनी केलंय त्या मोदीजींना परत तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आपण सगळेजण अबकी बार 400 पार करणार आहात आणि या माध्यमातून महायुतीच्या आमच्या दोघाही उमेदवारांना आपण कमळापूरचं बटन दाबून नक्की निवडून द्याल आणि मोठ्या नाही तर प्रचंड मताधिक्याने निवडून द्याल हा विश्वास मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांकडनं व्यक्त करते.
कडाक्याच्या उन्हामध्ये 5 तास सातत्याने तुम्ही या ठिकाणी आपल्या महायुतीला समर्थन देण्याकरता उपस्थित आहात. माझ्या मनात कुठलीही शंका नाही, या दोन्ही आमच्या भगिनी रेकॉर्ड मताने निवडून येणार आहे. खरं म्हणजे आमच्या विरोधकांना असं वाटतं की ग्रामपंचायतची निवडणूक चालली आहे, त्यांना कल्पनाच नाहीये. त्यांचा विचार करण्याची स्थिती, शब्द चांगला नाही पण त्यांची अवकातच तेवढी आहे. त्यामुळे ग्रामपंचायतच्या निवडणुकीसारखं ते बोलतात. मी त्यांना सांगू इच्छितो आणि तुम्ही पण लक्षात घ्या, ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, महानगरपालिकेची नगरपालिकेची निवडणूक नाही, ही विधानसभेची निवडणूक नाही. देशाचा नेता कोण असेल हे निवडण्याची ही निवडणूक आहे. पुढचे 5 वर्ष हा देश कोणाच्या हातात द्यायचा, कोणाच्या हातात तो विकसित होईल, कोणाच्या हातात तो सुरक्षित असेल, याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये देशामध्ये दोनच पर्याय आहेत. एक पर्याय विश्वगौरव विकास पुरुष माननीय नरेंद्र मोदीजी आणि मोदीजींच्या सोबत आपली महायुती, आमची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई, पिरिपा, रासपा, रयत क्रांती, जनसुराज्य अशी एक फार मोठी आपली महायुती आहे. आणि दुसरीकडे कोण आहे? राहुल गांधी. आणि राहुल गांधींच्या नेतृत्वात 26 पक्षांची खिचडी, 26 पक्षांची खिचडी आहे. बंधू भगिनींनो, आपली युती कशी आहे? आपल्या युतीचं इंजिन आहे मोदीजी, पॉवरफुल इंजिन आहे, पॉवरफुल. आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पक्षाच्या बोग्या लागल्या आहेत आणि या बोग्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त, ओबीसी सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना त्याच्यामध्ये बसून सबका साथ सबका विकास म्हणत आपली विकासाची गाडी पुढे जाते. तिकडे काय अवस्था आहे? तिकडे बोग्या तर नाहीच आहे. प्रत्येक जण स्वतःला इंजिन समजतो. राहुल गांधी म्हणतो मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात तू नाही मी इंजिन आहे, तो स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद म्हणतो मी इंजिन आहे, मुलायमचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे. तिथे इंजिनच आहे, तिथे बोगी नाहीच आहे. माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिन मध्ये सामान्य माणसाला बसायला जागा असते का?
इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर बसतो. यांचं इंजिन कसं आहे? राहुल गांधींच्या इंजिनमध्ये सोनियाजी आणि प्रियंकाला जागा आहे. शरद पवारांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रिया सुळेला जागा आहे आणि उद्धव ठाकरेजींच्या इंजिनमध्ये फक्त हे संजय राऊतला नाही. असं आहे. आता ते काय काम करतात त्यांना जागा नाही आहे. हा काय काय मी नाही म्हटलं, काहीतरी ते घर पुसायचं वगैरे म्हणून मी नाही म्हटलं, हे मी सांगितलं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे. बंधू भगिनींनो, यांच्या इंजिनमध्ये केवळ यांच्या परिवाराकरता जागा आहे, सामान्य माणसाकरता जागा नाही आहे. अरे यांच्याकरता यांचा परिवारच दुनिया आहे आणि मोदीजींकरता अख्खा भारत त्यांचा परिवार आहे.